जर बघितलं असेल तर संसदेमध्ये जेव्हा सुप्रीम कोर्टात मराठा आरक्षणाच्या विरोधातली याचिका आली होती
अरे मोबाईल वाला
त्यावेळेस सगळ्यात पहिल्यांदा, म्हणजे त्यावेळेस कुठलं आंदोलन नव्हतं रस्त्यावर, त्यावेळेस लोकसभेमध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात भूमिका घेणारा मी एकमेव खासदार होतो.
भाई इधर सर, भाई मिकी भाई.
मी तिथं प्रामाणिकपणे मत मांडलं होतं की तामिळनाडू राज्यामध्ये अशीच परिस्थिती उद्भवल्याच्या नंतर त्यावेळेसच्या केंद्र सरकारनं जी पावलं उचलली होती तीच पावलं आताच्या केंद्र सरकारनं Maharashtra तल्या आरक्षणाच्या बाबतीत उचलावी आणि त्या ठिकाणी मराठा समाजाचं आरक्षण रद्द होणार नाही सुप्रीम कोर्टामध्ये याची दक्षता घ्यावी. याच्या संदर्भात मी पहिल्या दिवसापासून संसदेत त्या ठिकाणी भांडतोय, केंद्र सरकारच्या लक्षात आणून देतोय, पण दुर्दैवानं केंद्र सरकारनं त्यावेळेस त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. त्याच्यानंतर सुद्धा वारंवार संसदेमध्ये जवळपास 6 वेळेस हा विषय मी वारंवार त्या ठिकाणी लावून धरलाय आणि समाजाचा प्रतिनिधी म्हणण्यापेक्षा खरंच त्या समाजाला गरज काय, आज आपल्याला प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की त्यावेळेस माझ्या मतदारसंघामध्ये घटना घडली होती की एका मराठा समाजाच्या वडिलांना त्याच्या मुलीला बी फार्मसीला ऍडमिशन होत नाही 50,000 रुपये दिल्याशिवाय, हे लक्षात आल्याच्या नंतर रात्री आत्महत्या त्या ठिकाणी केली होती. जो वडील त्याच्या मुलीला एक दिवसभर धाराशिव शहरामध्ये फिरवून कुठं माझ्या मुलीचं ऍडमिशन होतंय काय हा प्रयत्न करतोय आणि आपली आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे त्या ठिकाणी आता आपलं जीवन संपल्याशिवाय पर्याय नाही, मला वाटतंय पूर्ण कुटुंब उघड्यावर सोडून जातोय. ही घटनाच त्या ठिकाणी मनाला वेदना देणारी होती आणि त्या भूमिकेतनं मी त्या दिवसापासून या आरक्षणाच्या बाबतीत पाठपुरावा करतोय. केंद्र सरकारनं मी कायमस्वरूपी म्हणतोय की कायदा करणं गरजेचं आहे, तो करावा ही अपेक्षा आहे आणि माझी एवढीच मागणी आहे की त्या ठिकाणी मराठा समाजातल्या कुठलाही माणूस या आरक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी.